नमस्कार मी प्रतीक्षा आपलं मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेल्या नऊ दिवसांपासून मनोज सरांगे त्यांच्या अंतरवाली सराटीत आंदोलनासाठी बसले होते त्यांची तब्येत घालवल्यानं त्यांनी उपोषण स्थगित करावे अशी मागणी अंतरवाली सराटीमध्ये मराठा बांधवांनी केली त्यानंतर मनोज जरांगे यांनी त्यांचं आंदोलन स्थगित करे सरकारवर जोरदार हल्ला केलाय मनोज जरांगे यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ नगर शहरातील तहसील कार्यालय येथे देखील मराठा समाजाच्या बांधव उपोषणावर बसले होते आज मनोज जरांगे यांनी आपलं उपोषण स्थगित केल्यानंतर नगरमधील मराठा बांधवांनी देखील आपलं उपोषण स्थगित केलं यावेळी पाटलांनी दिलेल्या आदेशाचे पालन नगर जिल्ह्यात करणार असल्याचं उपोषण करते गौरव दडवी यांनी सांगितलं जय जय <coughs> पाटलांनी सहावं उपोषण चालू केलं हैदराबाद गॅजेट मुंबई गॅजेट व सातारा संस्थांचं गॅजेट हे गॅजेट लागू करावा आणि जे लागू होणार अशी आशा होती आणि त्या अनुषंगाने पाटलांनी उपोषण चालू केलं सरकारला पुन्हा एकदा अर्थ हाक दिली का आता तरी मराठ्यांचे उपोषण तुम्ही जे प्रश्न आहेत ते उपोषणाच्या मार्गातून सोडवावे पण हे सरकार जे आहे या सरकारला मुळात एकतर हा प्रश्नच मिटवायचा नाहीये त्याच्या पुढे जाऊन त्यांना हे माहीत आहे का ह्या इलेक्शनमध्ये आपल्याला मात भेटणार आहे हा समाज म्हणजे एकच नाही धनगर समाजापासून तर अठरा पगड जातीचा मराठा समाजाबरोबर जेवढे समाज आहेत आतापर्यंत ते समाज आपल्याला भीक घालत नाहीये तो वंचित समाज गोरगरीब समाज आपल्याला शंभर टक्के मताच्या माध्यमातून था धूळ चारणार आहे हे समजल्यावर त्यांनी जी खेळी खेळत खेळत जे आपलं पुढचं धोरण होतं का ओबीसी समाज आणि मराठा समाजात कुठेतरी आंदोलन लाग आंदोलन होईल कुठेतरी दे मारामाऱ्या देईल हिंसक वळण लागल यांच्यात मारामाऱ्या झाल्या तर त्यांना फक्त राष्ट्रपती राजवट लागू करायची होती आणि पाटलांचं सा एक सांगणं होतं का आपल्याला मताच्या माध्यमातून यांना मात देता येणारे आपण कुठेही हिंसक वळण लागण असं आंदोलन करायचं नाही ज्याच्या माध्यमातून यांचे मनसुबे आपल्याला पूर्ण करायचे नाही तेच आतापर्यंत सगळ्या समाजाने पाळलं नाही तर समोर दोनशे आणि इकडं दोन लाख वेळच नसता लागला यांना चिरडायला जे पाटील म्हणले चटणी नसती वाटेल आली यांची ती परिस्थिती होती पण आम्हाला यांचे मनसुबे उधळून लावायचे होते म्हणून आमच्या बांधवांनी ज्यांनी मार खाल्ला अक्षरशः ती तळमळ आज बी आहे आणि त्या माराचा बदला आम्ही मताच्या माध्यमातून देणारच आहेत पण ज्या वेळेस आमच्या टप्प्यात सापडणार आहेत त्यावेळेस प्रत्येकाचा बंदोबस्त बी केला जाईल आणि मताच्या माध्यमातून ज्या सरकारने पाटलांना एवढा त्रास दिला नाकातून रक्ताचे थे थेंब आले कैक बांधवांना त्यांच्या प्रत्येक आसूचा आणि प्रत्येक रक्ताचा हा हिसाब पाटील बी म्हटलेत घेणार आहेत आणि हा समाज बी घेणार आहे जरी पाटील म्हटले नाही आपल्याला थांबायचं पण समाज हा हिशोब घेतल्याशिवाय राहणार नाही एवढाच इशारा या माध्यमातून ज्या ज्यांनी आमच्या पाटलांना समाजाला त्रास दिला त्यांना असा इशारा समजावा त्यांनी व पुढची दिशा त्यांची जी असेल त्यांनी ती दिशा ठरवावी पण समाज मात्र लढायला तयार आहे आणि यांना धूळ चारायला नक्कीच तयार आहे हे त्यांनी लक्षात ठेवा जय जिजाऊ जय शिवराय प्रतिनिधी मुंतजीर शेख डी एन ए मराठी अहमदनगर